काय बोलाल सर?
जय हिंद. उद्या येणाऱ्या म्हणजे उद्या संपणारा 2024 आणि परवा उगवणारा 2025 म्हणजे नवीन वर्ष, त्यासाठी माझ्या भुसावळकरांना, सर्व जनतेला माझ्याकडून नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे आदेश पारित केलेले असतील त्यानुसार हॉटेल चालक, मालक, धारक व जे रोजंदारीवर जे आपले रस्त्यावर जे व्यवसाय करतात या लोकांना मी सूचना करेल की त्यांनी दिलेला वेळ हा निर्धारित वेळेपेक्षा जास्त कोणी हॉटेल चालवू नये. जो वेळ निर्धारित केलेला असेल त्यावेळेसच हॉटेल चालवाव्या. त्याच्यानंतर जे तळीराम म्हणजे आपण जे दारू पिऊन विनाकारण गाडी चालवतात तर त्यांच्यामुळे एखाद्याचं संसाराचं होतंच नव्हतं होऊन जातं आणि त्यामुळे एखादी वाईट घटना घडेल आणि नवीन वर्षात त्यांची वाईट सुरुवात होईल. तर सर्वांना मी एवढीच अपेक्षा करतो की सर्व जनतेकडून की त्यांनी आपल्या आपल्या घरी आपल्या परिवारासोबत नव वर्षाच्या स्वागतासाठी आपल्या परिवाराला वेळ देऊन आणि आपल्या घरातच जो काही कार्यक्रम असेल तो करा. विनाकारण बाहेर फिरून नाही तर एखादी दारू पिऊन कोणाच्या घराचा संसार उद्ध्वस्त करायचा बिलकुलही प्रयत्न नका करू. त्यांच्यावर नक्कीच आमची नजर राहील आणि आम्ही जास्तीत जास्त कडक कारवाया करू. एवढंच मी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.